नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांना आता 2555 कोटी विमा भरपाईचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. पण हा 2555 कोटी रुपयाचा जो राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी विमा भरपाई मंजूर केलेली आहे तो कोणत्या हंगामातला आहे नेमकं तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर राज्य सरकारने अखेर शेतकऱ्यांसाठी 2555 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर केलेली आहे. तर यामध्ये काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की हा कधीचा आहे, तर 2022 आणि 24 हंगामाच्या प्रलंबित भरपाईसह नवीन भरपाईचाही आहे या ठिकाणी समावेश आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी हंगाम 2024मधील भरपाईची वाट पाहत होती, पण राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पहिला विमा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयांची भरपाई मिळणार होती. सरकारने आता विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिला तरच त्याशिवाय खरीप 2022 पासून रखडलेल्या भरपाईसाठी आवश्यक अनुदान निधीही दिला. त्यामुळे शेतकऱ्यांना आता खरीप आणि रब्बी 2022-23 तसेच 23 तसेच रब्बी 23-24 आणि खरीप 2024मधील भरपाई मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. या सर्व हंगामातील एकूण 2555 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर अशी त्या ठिकाणी महत्त्वाची बातमी त्या ठिकाणी सरकार शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. ही रक्कम मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळेस आंदोलन देखील त्या ठिकाणी केले होते, तेव्हा त्याला काही प्रतिकार मिळाला नाही. तर राज्य सरकारने अखेर 2022 पासून रखडलेल्या विमा भरपाईचा मुद्दा निकाली काढला आणि त्या ठिकाणी हा भरपाईसाठी राज्य शासनाला विमा कंपन्यांना एकूण 2852 कोटी रुपये राज्य हिस्सा अनुदान देणे आवश्यक होते. तर राज्य सरकारने आता विविध शासन निर्णयांच्या माध्यमातून ही रक्कम मंजूर केलेली आहे आणि त्यामुळे विमा कंपन्यांना ही रक्कम मिळून लवकरच शेतकऱ्यांनाही त्यांचा विमा भरपाई आता मिळणार आहे. पण ही विमा भरपाई किती मिळणार आहे, तर एकूण त्या ठिकाणी 2555 कोटी रुपये मिळणार आहेत. ही भरपाईची रक्कम 64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट वर्ग होणार आहे.